दोन दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दिवस दुःखात गेले. हिशोब करतो आहे आता किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली. या ओळी लिहिणारे प्रख्यात दिवंगत कवी पद्मश्री Narayan Surve यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी काय कमावलं असेल तर लाखोंची शब्दसंपत्ती. कवितेऐवजी रद्दी विकली असती तर बरे झाले असते, निदान देणेकऱ्यांचे तगादे तरी चुकविता आले असते, असं म्हणणाऱ्या नारायण सुर्वेंना आयुष्यभर खस्ताच खाव्या लागल्या. त्यानंतर त्यांना मुंबईतल्या नेरळमध्ये हक्काचं घर मिळालं, पण त्या घरात देखील चोरी झाली. पण विशेष म्हणजे जेव्हा त्या चोराला कळालं की हे नारायण सुर्वेंचं घर आहे, तेव्हा खजील होऊन त्याने जो चोरीचा सर्व मुद्देमाल आहे तो परत करण्याची कबुलीच एका पत्रावर लिहिली आणि ते पत्र त्या घराच्या भिंतीवर चिटकवून तो परत निघून गेला. त्याचं झालं असं की मुंबईच्या नेरळ भागामध्ये गंगासागर परिसरात नारायण सुर्वेंचं घर आहे. तिथं त्यांची मुलगी सुजाता आणि त्यांचे जावई गणेश घारे राहतात. त्यांनी नारायण सुर्वेंच्या सगळ्या ज्या स्मृती आहेत त्या तिथं जपून ठेवल्यात. त्यांना मिळालेले पुरस्कार, त्यांची पुस्तकं, त्यांच्या कविता. पण काही कामानिमित्त घारे दाम्पत्य हे त्यांच्या मुलाच्या घरी आलं होतं. घर बंद असल्याचं घेरून चोरानं शौचालयाची खिडकी फोडली आणि त्याने घरात प्रवेश केला. सगळा काही जो मुद्देमाल होता, घरामध्ये सगळं काही साहित्य होतं, तो चोरत होता. आता घरी कोणी नाही म्हटल्यानंतर त्याच्या 1-2 दिवस त्या घराकडे वाऱ्या सुरू होत्या. त्या चोराला घराच्या भिंतीवरती नारायण सुर्वेंचा फोटो दिसला. नारायण सुर्वेंना जे पुरस्कार मिळाले होते, जे मानपत्रे त्यांना मिळाली होती, ते बघितल्यानंतर चोराला कळालं की हे नारायण सुर्वेंचं घर आहे. आणि त्यानंतर त्याला एवढा काही पश्चाताप झाला की चोरून नेलेल्या सर्व वस्तू त्यानं एक एक करून परत आणून ठेवायला सुरुवात केली. टीव्ही त्याने चोरून नेला होता, तो टीव्ही देखील त्याने परत आणून ठेवला आणि जाताना त्यांनी त्या भिंतीवरती एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये तो लिहितो की मला माहीत नव्हतं की Narayan Surve यांचं हे घर आहे, नाहीतर मी चोरी केली नसती. मला माफ करा. मी जी वस्तू तुमची घेतली आहे ती मी परत करत आहे. मी टीव्ही पण नेला होता, परंतु आणून ठेवला, सॉरी. त्या चोरानं हे पत्र त्या घराच्या भिंतीवर चिटकवून ठेवलं होतं. त्यानंतर घारे परिवार जेव्हा परत त्या घरामध्ये आले तेव्हा हा सगळा चोरीचा प्रकार उघडकीस आला. आता त्या चोरावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानं जी टीव्ही परत आणून ठेवली होती त्या टीव्हीवरच्या फिंगरप्रिंटच्या आधारे या सगळ्या गुन्ह्याची चौकशी सुरू आहे. त्या व्यतिरिक्त नेरळ भागामध्ये जे CCTV footage पोलिसांना मिळत आहे त्या आधारावर देखील या चोराचा तपास सुरू आहे.